कळमेश्वर तालुक्यातील मातोश्री वृद्धाश्रम सोनपूर आदासा येथे दिनांक 23 मार्च 2024 ते 25 मार्च 2024 या 3 दिवसीय योग प्राणायाम शिबिराला महिला पतंजली सावनेर व मातोश्री वृद्धाश्रम संचालक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सुरुवात झाली असून वरिष्ठ योग शिक्षक किशोर ढुंडेले व महिला योग शिक्षिका सुनीताताई पाल यांनी आजच्या सत्राचं संचालन करून वयोवृद्धांना योग, प्राणायाम, हलके व्यायाम व आहार आदी संदर्भातील मार्गदर्शन केलंय. प्राणायाम या श्वसनाच्या प्रक्रियेतील भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रामरी, उद्गीत, प्रवण ध्यान आदी सोबतच हातापायांचे सूक्ष्म व्यायाम, योगिक जॉगिंग, सिंहासन, हास्यासन आदींच्या नियमित प्रयोगाने आपलं शरीर कसे निरोगी ठेवता येईल यावर मार्गदर्शन करून वयोवृद्ध अवस्थेत आपली दिनचर्या व आहार कसा करावा यावर पतंजली योगपीठ हरिद्वार येथे योगऋषी स्वामी रामदेवजी महाराज यांच्याद्वारे प्रशिक्षण प्राप्त वरिष्ठ योग शिक्षक किशोर ढुंडेले तसेच सुनीताताई पाल यांचे द्वारे खेळीमेळीच्या वातावरणात योग्य मार्गदर्शन करण्यात आलं. या प्रसंगी मातोश्री वृद्धाश्रमातील सर्व वयोवृद्ध तसेच मातोश्री वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक प्रदीपजी चंदन बटवे व तसेच तेथील सेवेकरी यांनी उपस्थित राहून आयोजनाचा लाभ घेतला. महिला पतंजली योग समिती तालुका सावनेर व मातोश्री वृद्धाश्रम सोनपूर यांच्या संयुक्त विद्यमाने सुरुवात असलेल्या या 3 दिवस चालणाऱ्या या योग शिबिराच्या यशस्वीतेकरिता सावनेर तालुका महिला पतंजली प्रभारी लताताई ढवळे, सुनीता पाल, नागपूर जिल्हा महिला पतंजली प्रभारी उर्मिलाताई जुवारकर, राजू काळबांडे, शुभम ढवळे, विनोद काळे, मातोश्री वृद्धाश्रमाचे शरद चव्हाण, हरिश्चंद्र सावंत इत्यादी परिश्रम घेत आहेत. Yuvraj Meshram, Star Maharashtra News, Nagpur.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.